नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत चार डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभरामध्ये संपूर्ण राज्यामध्ये konkan विभाग असेल, याचबरोबर paschim Maharashtra, vidharbha, खानदेश आणि मराठवाडा या संपूर्ण विभागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही भागामध्ये मात्र तुरळक पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळेल. याच्यामध्ये कोकणाचा दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगलीचा दक्षिण भाग, याचबरोबर कोल्हापूरचा दक्षिण भागांचा समावेश आहे. येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार जर केला, येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तरेकडं जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये आज वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे. या वेस्टर्न डब्ल्यू डीमुळे उत्तर भारतामध्ये आपल्याला थंडीची जी लाट आहे ती अजूनही कायम आहे. मात्र राज्यभरामध्ये थंडीचा कडाका आहे तो मात्र अतिशय कमी झाला आहे. दिवसभराचा जर पाहिलं जवळपास वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमानाची सध्या नोंद झाली आहे. याच्यामध्ये थंडीमध्येही क कमी येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्यभराचा विचार केला, राज्यभरात संपूर्ण विभागाने आपला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर उत्तरेकडून जे दक्षिण वारे येत असतात ते दक्षिण वारे मात्र राजस्थान याचबरोबर गुजरात मार्गे अरबी समुद्रामध्ये सध्या जातात. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे सायक्लोन स्टॉर्म तयार झाला होता तो आता सायक्लोन स्टॉर्म गोवा आणि मंगलोर याच्या मध्यावरती आहे अरबी समुद्रामध्ये. तर या ठिकाणी त्याचं वेल मार्क लोमध्ये रूपांतर झालेलं आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार केला, हा जो पाऊस आहे हा तुरळक ठिकाणी पडणारा पडण्याची शक्यता जास्त आहे. जोरदार पाऊस मात्र त्या ठिकाणी नाही. ढगाळ वातावरण आपल्या दिवसभर त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सर्वप्रथम येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे रत्न रायगडपासून रोहा, पा दापोली, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवगड, कुडाळ, कणकवली, सावंतवाडी हा हा संपूर्ण भाग असेल. या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र उत्तरेचा भाग असेल रायगडपासून उत्तरेला Mumbai पर्यंत त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra चा जो घाटमाथ्याचा भाग असेल, घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर बावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र कोल्हापूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्हा संपूर्णमध्ये पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. मात्र जो शिराळा तालुका जो प पश्चिम भाग असेल या भागाने मात्र एक ते दोन ठिकाणी तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा कराड, महाबळेश्वर, वाई, पाटण हा जो भाग असेल या भागामध्येही आपल्याला तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. मात्र जो प पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. सांग सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरमध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा जर विचार केला, पुण्यातील जुन्नर, आंबेगाव, लोणावळा, खंडाळा, मावळ, मुळशी, विल्हे, भोर हा जो घाटमाथ्याचा भाग असेल पश्चिमेकडील या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अहिल्यानगरचा जर विचार केला तर अहिल्यानगरचा अकोला, रा राहता, नेवासा, राहुरी, याचबरोबर नगर असेल, पारनेर या भागामध्ये ढगाळ वातावरण व स्थानिक दर निर्माण झाले तरच हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्याचं छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगाबाद, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, याचबरोबर वैजापूर, प कोल्हापूर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा एक ते ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा, बदलापूर, जालना, माणसा, अंबड, भद्रगण आणि जाफराबाद या भागामध्ये आपल्याला तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीड संपूर्ण जिल्हा, लातूरचा उत्तरेकडील भाग, चाकूर, रेणापूर, अहमदपूर, जळ जळकोट याचबरोबर उदगीर या भागामध्येही आपला हलक्या स्वरूपात पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा जो दक्षिण भाग असेल, मुदखेड, बिल देगलूर आणि बिलोर या भागाने मात्र एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उत्तरेला जर विचार जर केला तर उत्तरेला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर प हिंगोली आणि परभणी या दोन जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर धाराशिवचा विचार केला तर धाराशिवचा जो दक्षिण भाग असेल, तुळजापूर, लाहोरा, उमरगा या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पण vidharbha चा जर विचार केला, vidharbha तील बहुतांश भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र जो पश्चिमेला बुलढाणा जिल्हा असेल, बुलढाण्यात चिखली, सिंदखेड राजा, याचबरोबर बुलढाणा, मो माटोला या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी ज्या पाऊस पाहायला मिळेल, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल, जेवती, राजुरा, गोडपिंगरी आणि गडचिरोलीचा सिं सिरचुना आणि अहेरी हा जो पट्टा असेल म्हणजे कर्नाटक बाउंड्रीचा, या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण राहा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, खानदेशमधील जळगाव, धुळे आणि नंदुरबार हा उत्तरेला संपूर्ण भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, अन्य त्या ठिकाणी मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल, त्र्यंबकेश्वर, पंत, दिंडोरी, कळवण, बागवन, सरगणा व नाशिक, इगतपुरी, सिन्नर या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. येणार चोवीस तास आपण थंडीचा विचार केला म्हणजे मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, सर्वाधिक टेम्परेचर जास्त असणारं ती म्हणजे konkan आतील Mumbai डहाणूपासून रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत असते. या, या ठिकाणी जवळपास पंचवीस ते सव्वीस डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. याचबरोबर संपूर्ण घाटमाथा जर विचार केला, घाटमाथ्यामध्ये बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूरचा संपूर्ण भाग, पुणे असेल, अहिल्यानगरचा दक्षिण भाग, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, याचा धाराशिवचा उत्तरेतील भाग, तसेच नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागाचं जर पाहिलं तर अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता. उर्वरित संपूर्ण राज्याचं जर पाहिलं तर अठरा ते वीस, काही भागामध्ये बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्या येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हे जे वातावरण आहे जवळ अजून जवळपास दहा ते बारा दिवस असं राज्यात राहू शकतं. त्याच्यानंतर परत एकदा ज्यावेळेला उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येतील त्यावेळेला परत एकदा राज्यात थंडी वाढायला सुरुवात होईल. हे होतं उद्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.